नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस सोमवार. बघूयात आजच्या दिवसातील टॉप टेन घडामोडी. मुंबईत मुसळधार पाऊस पुन्हा सुरू झाला. रविवारी मध्यरात्री एक वाजल्यापासून सोमवारी सकाळी सात वाजेपर्यंत तीनशे मिमीपेक्षा जास्त पाऊस मुंबईत झाला. त्यानंतर मुंबई हवामान विभागाने सोमवारी पुन्हा मुसळधार पावसाचा इशारा दिला. त्यानुसार दुपारी एक वाजल्यापासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली. मुंबईतील पावसामुळे सोमवारी विधानसभेचे कामकाज स्थगित करण्यात आले. मुंबईतील कर्मचाऱ्यांना सुखरूप घरी जाता यावं म्हणून विधानसभेचे कामकाज दिवसभरासाठी तहकूब केले गेले. विधानसभेचे कामकाज आता मंगळवारी सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू होईल. कालपासून मुंबईत दमदार पावसाने हजेरी लावली, त्यामुळे मुंबईत ठिकठिकाणी पाणी साचलंय. यंत्रणा अलर्ट मोडवर आहे. बाहेर धोधो पाऊस कोसळत असताना, मुंबईची तुंबई झालेली असताना मुंबईकरांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी समोर येते. ती म्हणजे मागच्या काही दिवसातच समाधानकारक पाऊस झाल्याने मुंबईतील पवई तलाव भरून वाहू लागले. त्यामुळे अठराशे नव्वद साली बाराशे एकोणसाठ लाख रुपये खर्चून कृत्रिम तलाव बांधण्यात आला होता. हा तलाव यंदाच्या पावसाळ्यात ओव्हरफ्लो झाला. राज्यामध्ये सध्या सगळीकडेच मुसळधार पाऊस पडतोय. या पावसाने अनेक जिल्ह्यांना झोडपून काढले. अशामध्ये पुढचे दोन दिवस कोकणासाठी महत्त्वाचे असणार आहेत. हवामान खात्याने कोकणाला अतिवृष्टीचा इशारा दिलाय. कोकणातील काही जिल्ह्यांना पावसाचा रेड आणि ऑरेंज अलर्ट देखील जारी करण्यात आला आहे. त्यामुळे कोकणातील नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन केले जात आहे. राज्यासह मुंबईत पाऊस सुरू आहे. राज्यात काही ठिकाणी एकत्रित मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडल्याने समस्या निर्माण झाल्या. सर्व जिल्हास्तरीय टीम एकत्रित येऊन यावर मार्ग काढण्यासाठी काम करतात. मुंबईतील लोकल सेवा या पावसामुळे ठप्प झालेली दिसून आली. मुंबईत पाणी साचणाऱ्या ठिकाणी पाण्याचा निचरा होण्याकरता मुंबई महापालिकेकडून आवश्यक उपाययोजना करण्यात आल्या. सुरक्षिततेचा उपाय म्हणून पावसामुळे शाळांना सुट्टी देखील देण्यात आली होती. कोकण किनारपट्टीला ऑरेंज अलर्ट जाहीर केल्यामुळे नागरिकांनी गरजेशिवाय बाहेर पडू नये असे आवाहन देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. मुंबई, मुंबई उपनगर, नवी मुंबई या ठिकाणी दोनशे पन्नास ते तीनशे मिमी पावसाची नोंद झाल्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचले असून वाहतूक कोंडी देखील मोठ्या प्रमाणावर झाली. मुंबईतील पावसाने उघडीप घेतली आहे. पुढील चोवीस तासात मुंबईत ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुंबईला सध्या येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुढील दोन ते तीन दिवस कोकणातील घाट भागात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. जुलै महिन्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून आजच वर्तवण्यात आली आहे. गोसीखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सतत पाऊस होत असल्यामुळे गोसीखुर्द धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्याकरता गोसीखुर्द धरणाचे पाच दरवाजे अर्ध्या मीटरने उघडण्यात आले. पाचशे तीस क्युमेकने पाण्याचा विसर्ग करण्यात येत असून नदीपात्राजवळील सर्व गावांना आवाहन केलंय की या नागरिकांनी आपली काळजी घ्यावी. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्रता प्रकरणी दिलेल्या निकालाविरोधात शरद पवार गटाने सुप्रीम कोर्टात धाव घेतली. राहुल नार्वेकर यांच्याकडे अजित पवार यांच्यासोबत गेलेल्या आमदारांना अपात्र करा अशी मागणी केली होती. आज शरद पवार यांचे वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी या प्रकरणात मेन्शन केलंय. तेवीस जुलै रोजी मुख्य न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्यासमोर ही सुनावणी होणार आहे.
पुणे शहराला पाणी पुरवणाऱ्या खडकवासला प्रकल्पात सहा दिवसात दोन टी एम सी पाण्याची वाढ झाली. खडकवासला, पानशेत, टेमघर आणि वरसगाव या चारही धरणातील पाणीसाठा कमी होऊन तीन पॉईंट पन्नास टी एम सी झाला होता. यंदा प्रथमच गेल्या वर्षीपेक्षा धरणातील पाणीसाठा वाढलाय. त्यामुळे पाणी कपातीचे संकट तुर्तास टळले असे म्हणू शकतो. आयुष्मान भारत कार्ड असणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली. जर तुमच्याकडे आयुष्मान भारत कार्ड असेल तर तुमच्या घरातील कोणी आजारी पडल्यास दहा लाख रुपयापर्यंत मोफत उपचार मिळण्याची शक्यता आहे. यासाठी तुम्हाला फक्त हे कार्ड दाखवायचं आहे. आयुष्मान भारत कार्डवरील कव्हरेजसाठी रक्कम पाच लाखाहून दहा लाखापर्यंत वाढवण्यात सरकार गंभीरपणे विचार करत आहे. ही रक्कम मंजूर झाल्यास जवळपास बारा कोटी कुटुंबांना या योजनेचा थेट लाभ मिळणार आहे. एवढेच नाही तर सत्तर वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकांना या योजनेत सामावून घेण्याची सरकारची तयारी आहे. वर्षभरात कापसाला भाव मिळाला नाही अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाची शासन मदत देण्याची घोषणा करत आहे. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन लाख एकसष्ट हजार चारशे सत्तावीस हेक्टरसाठी किमान एकशे तीस कोटीची शासन मदत करण्याची शक्यता आहे. या होत्या आजच्या टॉप टेन घडामोडी. बघत राहा MumbaiOutlook.